समर्थांची कृपा तुमची लाडकी गौरी.
जायला पाहिजे.
तर माझा झालेला आहे सुरू हा प्रवास आणि माझ्या बरोबर कोण कोण आहे तुम्ही बघू शकता.
हे काय असतं? दोन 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 काय असतं? दोन दोन.
इम्रान, हे माझं पिल्लू, इनको तो पहचानते हैं.
आणि आम्हाला नवीन मेंबर भेटले आहे.
कर हाय कर, हाय कर, युट्यूबला यायचं ना, हाय कर लवकर. हा ए ए हाय करा आई.
नाव सांगा ना, नाव सांगा.
हाय हाय हाय. तर आई खूप लांब आहे, तर भेटूया आपण पुढे. चलो बाय.
पुढचा प्रवास.
दोघी बघ कशा बाहेर बघ.
सानपाडा. पिओ लिंबू ज्यूस नाही.
Mango juice.
नाही, ऑरेंज ज्यूस.
चलो बाय पिकनिक 36.
काय मजा करणार आहे आपण 3 दिवस ट्रिपमध्ये?
नाही, आता 3 दिवसाची मजा.
हो, 3 दिवसाची.
3 दिवसाची मजा अशी असणार आहे की सध्या तुम्ही पनूला बघा, मज्जाच्या आधीचा पनूला बघा.
दिसत नाही.
तर ही होती पनू.
हो,
पनूने 3 दिवसाची मजा, 3 दिवसाची मजा एवढी जमा करून ठेवलेली आहे की पनू आता आराम करते. ती बोलली मी गाडीतून उतरली की मज्जा, ही मज्जा,
ये मजा आपण करू तो ये मजा.
त्याच्यानंतर ती मजा. आणि आमचा चिकू बघा पुढे बसलेला आहे. चिकू, हे माझं बाळ गोंडस रस्ता बघतोय, त्याला रस्ता बघण्यामध्ये फार इंटरेस्ट आहे. आमच्या चिकूमध्ये चिकूला नाही यायचंय. तर आमचे हे दोन बघा छोटे छोटेसे 3 बाळ, 4 बाळ. बाई कॅमेरा फार उलटा पुलटा. हा बघा, हे छोटं बाळ, हे सगळ्यात छोटं बाळ, हे गुणीचं बाळ, हे पार गुणी बाळ, आणि हे झोपाळा बाळ, आणि हे आज गोंडू बाळ.
लिपस्टिक नाही लावली आम्ही.
तरी काय होणार, जाऊ दे, तरी करणार आम्ही मज्जा. भेटूया मग परत एकदा मज्जा.
चला, पहिली एंट्री काय इम्पॉर्टंट फॉर वर्क.
Done done.
गाईज, कसं वाटतंय? कसं वाटतंय?
मज्जा, एकदम भारी. हिला उद्या जायला देऊ नको.
एंट्री सरांनी केली आहे.
मुलांचा फोन करा फक्त मला. ओ ऐका ना, आधीच सांगितलं.
तर तुम्ही तर बघितलं आहे, मी विलामध्ये एंट्री केलेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही चहा वगैरे घेऊन नाश्ता करून संध्याकाळी छान असा आम्ही डान्स केलेला आहे. तुम्ही बघू शकता, पनुनी पण फुल धमाल केलेली आहे. ही श्रद्धांसुद्धा धमाल केलेली आहे, धनश्रीनी सॉरी. आणि आम्ही जाम अशी मजा केली, खूप सारे गेम खेळले. पाठीमागे दादा आहे. आम्ही खूप सारी मज्जा केली, तुम्ही बघू शकता. आणि डान्स करता करता पुढे पण बघूया आपण काय केलं आहे ते धमाल.